Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, संक्रांती ही जवळच आलेली आहे. सो येणाऱ्या संक्रांतीसाठी तुम्हाला जर काठपदर साडी म्हणजे पैठणीमध्ये काहीतरी युनिक प्रकार हवा असेल तर आजचा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. तर येणाऱ्या संक्रांतीसाठी काही क्लासी ट्रेंडी लुक जर क्रिएट करायचा असेल तर अशा प्रकारची मानसी paithani तुम्ही खरेदी करू शकता. ही paithani सध्या खूपच फॅशन इन आहे. या पैठणीचं फॅब्रिक हे सेमी सिल्क असून जरी काठ दिलेले आहेत. या साडीच्या काठांवर तुम्हाला टेम्पल सिल्वर वर्क दिलेलं आहे, त्याचबरोबर फुलांचं थ्रेड वर्कसुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे साडी ही खूप उठून आणि खुलून दिसते. त्याचबरोबर पदरसुद्धा साडीचा खूपच अट्रॅक्टिव्ह दिलेला आहे. संपूर्ण पदरावर तुम्हाला फ्लॉवर प्रिंट, त्याचबरोबर संपूर्ण पदरावर तुम्हाला गोल्डन जरी वर्क बघायला मिळेल. त्यामुळे साडी अगदी उठून आणि खुलून दिसते. So thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.